तर आज या चण्याचा काया काया डाग आहे म्हणून सनेनी व्यापाऱ्यानं भाव पाडले आमच्या चण्याचे. आणि इथं आज कास्तकाराची ही परिस्थिती आहे का हे जे शेड आहे तर हे शेतकऱ्याच्या मालासाठी आहे, शेतकऱ्याले बसासाठी आहे सावलीमध्ये. तर यांनी आपल्या व्यापाऱ्यांनी पूर्ण आपला माल तिथे स्टॉक केलेला आहे आणि कास्तकाराला या उन्हामध्ये फडफडत बसा लागून राहिलेला आहे. आणण्याचीच नाही. शेवटी कसं आहे का कोणताही पक्ष राहो का कोणतीही पार्टी राहो, काँग्रेस राहो, BJP राहो का कोणतीही राहो, एक हा रात्रभराचा जसा दुय्यमचा तमाशा असते.
आता आपण आहे APMC मध्ये, कृषी उत्पन्न बाजार समिती वर्धेमध्ये. या ठिकाणी बघू शकता शेतमाल आहेत. आम्ही आता चण्याच्या बाजूनच बसलेलो आहोत. तिकडे गहू आहेत, तिकडं सगळ्या धान्यासाठ्या पुरवठ्याचं तुम्ही बघू शकता, पोते होते बांधणं चालू आहे. सगळे माझे बापा मंडळी इथं आहेत, कारण मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. ठीक आहे, 4 एकर जमिनीचा शेतकऱ्याचा पोरगा मी आहेत. ठीक आहे, म्हणून मला वाटते की कोणताही शेतकरी असला तर माझ्या बापासारखा आहेत. आता मी प्रॉपर टाकळी धरणीचा माणूस आहे. हिंगणघाटले आम्ही गाडी गिडी घेऊन जाऊ. तुम्ही कुठचे?
मी आंजी मोठी आणि माझी शेती आहे मांडवा मौजामध्ये.
अच्छा, माणगाव मौजामध्ये.
मांडवा मांडवा मांडवा.
तुमचं नाव?
माझं नाव जीवन राऊत.
अच्छा, राऊत साहेब, तुम्ही वावरा किती जमीन आहे तुमची?
माझ्याकडे आहे 3 एकर जमीन.
अच्छा, काय काय इरिगेशन आहे, कोरडवाहू?
इरिगेशन आहे.
अच्छा, काय काय लावता त्याच्या?
सोयाबीन आणि सोयाबीनवर आता चना लावला.
बरं, म्हणजे किती झाला मग आता?
सोयाबीन झाली होती 15 क्विंटल आणि चना झाला आता कमी जास्त 20 क्विंटल.
बरं, हे साल बरं गेलं का?
नाही, साल तर बरंच नाही गेलं. न चण्या सोयाबीनहून व्हायरस गेला, न चण्यावरून तो हलकासा पाणी झाला छर्ऱ्यासारखी गार, तर त्यानं चण्याला मार दिला. हो, मार दिला.
छर्ऱ्यासारख्या गारीनं मार दिला.
तुरी चण्यासारखी जी गार झाली, कोण्या तारखेत झाली तेवढी मला तारीख नाही आठवत, पण चणा ऐन फुलावर कईवर असताना, घाटी कईवर असताना तर त्यावेळेस चण्याला मार दिला, तर काया डाग पडला याले. तर आज या चण्याचा काया काया डाग आहे म्हणून सनेनी व्यापाऱ्यानं भाव पाडले आमच्या चण्याचे.
अच्छा, किती भाव आहे आता?
आता या चण्याचे कमीत कमी आज वायून खन्न चणा आहे आमचावाला. आज 15 दिवस झाले सोंगण केलं आहे काढून सन्याने. आज तो चणा कमीत कमी आमचावाला आजच्या तरी रेटले 55च्या भावानं झाले पाहिजे होता, 5500च्या भावानं. आणि हाही त्याचे भाव, क्वालिटी तेच आहे चण्याची. तर आज गेलाच काही 51.5-52च्या भावानं चणा खरेदी करून राहिलेले आहे. का म्हणते तर तुमच्या मालाला डाग पडलेला आहे, डागीला माल आहे, अशी अशी व्यापाऱ्याची परिस्थिती आहे. आणि इथं आज कास्तकाराची ही परिस्थिती आहे का हे जे शेड आहे तर हे शेतकऱ्याच्या मालासाठी आहे, शेतकऱ्याले बसासाठी आहे सावलीमध्ये. तर यांनी आपल्या व्यापाऱ्यांनी पूर्ण आपला माल तिथे स्टॉक केलेला आहे आणि कास्तकाराला या उन्हामध्ये फडफडत बसा लागून राहिलेला आहे. आणि त्यातल्या त्यात हेच असे व्हा बाजूले व्हा, हेच आपले डकरते व्यापारी दलाल लोक यायचे माणसं काहून आमच्या कट्ट्याला हात लावला. आता बसायचं तर कुठं बसायचं कास्तकारानं? कास्तकाराचाच माल कास्तकारच चोर बनून राहिलेला आहे इथं.
बरं, मला
मग आणि झाडू घेतला झाडाले तर भाऊ म्हणते कमिटीचा होय या माल सवारासाठी. अशी परिस्थिती आहे आपल्या FMCमध्ये. तर आपल्या
हे जे सगळी परिस्थिती आहे हे बदलू शकते तर कोण बदलू शकते?
हो, हे फक्त नियोजन कमिटी जी आहे FMCची बसलेली, यायनं जर बरोबर वास ठेवला तर हे याच्यामध्ये नक्की सुधारणा होणार आणि बदलणार. आणि कास्तकाराला इथं आल्याच्या नंतर बरोबर पाण्याची व्यवस्था, मालाची त्याची व्यवस्था सुखरूप होईल आणि त्याला बसाची व्यवस्था. आज उन्हीमध्ये तड पडणार नाही. पुढं तर दिवस अजून उन्हाळ्याचे आहे, वाढणारे आहे. आणि यायचा जर ह्या 15-15 एक एक महिन्यापासून जर माल जर इथंच गोदाममध्ये जर भरून राहत असेल ह्या शेडमध्ये, तर कास्तकारानं कुठं बसायचं आणि कुठं माल टाकायचा? उन्हीमध्ये माल टाकायचा. कास्तकाराचा माल दिवसभरापासून उन्हीमध्ये सोकून राहिलेला, यायचा माल नाही तुटला तरी तुटला नाही पाहिजे आणि कास्तकाराचा माल तुटला तरी चालते यायले. आणि त्यातल्या त्यात भावातही मारते. आणि ह्या उन्हीमध्ये माल तपत असल्याच्यानं तोही माल तुटून राहिलेला आहे. पहिले ओलामधून खरेदी करते आणि तो दिवसभर सुकल्याच्या नंतर त्याचं वालं ॲटोमॅटिकच क्विंटल मागं किलो घट होऊन राहिलं एका दिवसाले. सरळ याची आहे. आम्हाला सांगते काय ओला माल आहे, खरेदी करते लिलाव करते म्हणून तुम्हाला भाव कमी मिळाला.
अच्छा, म्हणजे सरळ सरळ शेतकऱ्यांची लूट चालू आहे जिकडे तिकडे.
हो, लूटच चालू आहे कुठेही बी आजच्या परिस्थितीत.
कारण आता याच्यावर जर डाग पडला तर याच्यात तुमची नामची का चुकी आहे?
नाही नाही, निसर्गाची ते हे आहे. आता निसर्गासमोर काहीच करणार नाही ना.
बरं,
निसर्गाची शेवटी निसर्गाचा लहरीपणामुळे कास्तकार हवालदिल होत चाललेला आहे दिवसेंदिवस. त्याले कोण जबाबदार आहे?
पण या गोष्टीचं निराकरण मला वाटते काका आपल्या शहराचा किंवा आपल्या विभागाचा खासदार किंवा आमदार करू शकते.
हो, आता तुम्ही म्हणता खासदार आमदार करू शकता. आज कोणतीही जरी पार्टी, मला काही कोण्या पार्टीवर बोलायचं नाही, कोणाचीच नाही. शेवटी कसं आहे का कोणताही पक्ष राहो का कोणतीही पार्टी राहो, काँग्रेस राहो, BJP राहो का कोणतीही राहो, एक हा रात्रभराचा जसा दुय्यमचा तमाशा असते गमतीचा, तशासारखी यायची परिस्थिती झालेली आहे. त्याच्यानं कोणी आलं त्या ठिकाणी तर तीच परिस्थिती राहणार आहे. आता आपण पाहूनच राहिलो, सुधारणा होऊन राहिलं. आज मी कमी जास्त वयाच्या 12 वर्षापासून ह्या FMCमध्ये येऊन राहिलेला माल घेऊन सन्यानी.
बरं, आता वर्धेमध्ये किंवा जिकडे तिकडे विधानसभा किंवा आमदार खासदार मतदान आता होणार आणि पुन्हा निवडून येणार, बरोबर आहे?
हो हो,
तर मी तुम्हाला 4-5 नावं सांगतो आहेत, ठीक आहे? त्यापैकी कोणता माणूस आहे?
मला त्या राजकारणाविषयी तर बोलायचं नाही, तुम्हाला सरळ सांगतो. राजकारणावर मला बोलायचं नाही, कोणाच्या याच्यावरही बोलणं योग्य नाही राहणार. हो, कारण का मला फक्त आज तुम्ही FMCमध्ये आलेले आहे, कास्तकाराच्या हिशोबानं बोलाले, आमची मुलाखत घ्याले, तर त्याच हिशोबानं मी बोलणार बस. बाकी काही त्याच्याशी काही हे नाही आहे.
पण
कारण का हे फक्त याले आज जे इथं कमिटी बसलेली आहे, कोणत्या पक्षाची आहे तेवढं मला माहीत नाही.
पण त्या कमिटीने याच्यावर कमीत कमी लक्ष द्यायला पाहिजे. जो कोणी कमिटीचे जे सदस्य असन, अध्यक्ष असन, त्यांनी इथं कास्तकाराची काय परिस्थिती चालू आहे, कमीत कमी त्यांनी इथं चर्चा करायला पाहिजे कास्तकारासोबत. आज ही अशी परिस्थिती आहे. आज का हे FMC कोणाच्या भरोश्यावर आहे? आज कास्तकाराचा माल येऊन राहिला म्हणून FMC आहे ना. कास्तकारानं जर FMCला माल नाही आणला तर कायच्या भरोश्यावर एवढं चालून यायचं? पण यायचं म्हणणं असं आहे का अशी परिस्थिती आहे कुठेही बी का कास्तकाराच्या भरोश्यावर आपण आहेच नाही ना. कास्तकार असा आहे माणूस आहे का कुठेही बी बळी जाणारा आणि सर्वाले बळी घेण्यासाठी कास्तकारच उरलेला आहे बस, बाकी कोणी नाही उरलेला आहे सर्व्याच्या हिशोबानं. हां.
म्हणजे आता वर्धेतल्या APMCची काय कहाणी आहे तुम्ही समजून सांगितलं आम्हाला, बरोबर आहे का हे?
हो, आज मी परिस्थिती सकाळपासून इथं आहे, 10 वाजतापासूनच. कालच मी माल आणून टाकला होता आणि आज सकाळीच मी इथंच 9:45 वाजतापासून APMCमध्ये. तर उन्हीमध्ये जिकडे तिकडे फिरा लागून राहिलं, बसा लागून राहिलं, उठा लागून राहिलं, अशी परिस्थिती आहे. धड आम्हाला बसाली सावली बसाली जागा नाही आहे आज. त्या कट्ट्यावर बसा तर खूप धूळ बसलेला एवढ्या दिवसाचा. एक तर आता कोणाला ॲलर्जी असते काही गागऱ्याची, त्याच्यावर थोडीच बसणार आहे तो एकदम. त्या कट्ट्यावर तेवढ्या कोणाच्या चढणं थोडी होणार आहे तेवढ्या ढिगावर. अशी परिस्थिती आहे. ते काका गी सकाळपासूनचे ते लोणसावलीवाले जाधव काकाही सोबतच आहे. तो आमचा मंगानीच विषय झाला या बाबतीमध्ये. आणि एक कोणतरी मंगानी असा म्हणे बी, तर भाऊ म्हणलं तुला म्हणलं हे खाली करून द्यायला पाहिजे म्हणलं आम्हाला बसाले.
बरं.
इथं बसल्याबद्दल चर्चा झाली मंगानी. तर दलालाचाच माणूस होतो, त्याचं नाव नाही माहीत मला, पण होय तो दलालाचाच किंवा व्यापाऱ्याचा माणूस असेल कोणीतरी.
अच्छा, APMCमध्ये जेवण्याची व्यवस्था आहे की नाही?
मी जेवायला गेलो नाही दादा, कारण का मी डब्बा आणला होता, मी इथंच जेवण केलं. त्याच्याबद्दल मी सांगू शकत नाही, पण तिथं शिवभोजन थाली चालू होती, लोक जेवत होते. जे आहे ते सत्य बोलणार.
अच्छा.
हां.
बरं बरं बरं.
पण त्याची बरेचशा लोकायले कल्पनाच नाही, त्याच्यानं आपले डब्बे आणते. जसा मी डब्बा आणला, ज्याले आता समजा माहिती आहे ते तिथं जेवण करायला जाते.
अच्छा, म्हणजे APMCमध्ये जेवण असते हे अनेक जणांना माहिती आहे, काही जणांना नाही माहिती आहे.
शिवभोजन म्हणून सन्यानी महाराष्ट्र शासनचं चालू दिसलं मगाशी मला. मी तिथं डब्बा जेवण्याकरिता गेलो माझा.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.